खालती सावर्डा मार्केटमध्ये जाऊन सगळं मटेरियल घेऊन आलेलं आहे. अडीच किलो चिकन आहे, कारण खायला पब्लिक जास्त आहे. किती बारा जण आहेत?
बारा जण.
बारा जण आहेत आज. आणि पावटा व्यवस्थित सगळं सगळ्या चिकनला आहे ना मसाले लागले पाहिजेत. मीठ पण टाकलेलं आहे.
अक्षय बघ. होय, लहान असताना.
इकडंच ना.
होय, माहिती ना, ते का आतल्या रूम मध्ये किचनच्या एवढा होता चांगला.
हे बघा, पहिल्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत.
चिकूच्या.
हे बघा, आपली पोपटी व्यवस्थित भाजलेली आहे. तरी पाऊण तास झाला मस्त आगीमध्ये होते. आता साईडनी माती वगैरे साईडला गेले. आपली पोपटी रेडी झालेली आहे. आता सगळे तुटून पडा. हे बघा चिकन बघा <laughs> मस्त शेकलेलं आहे.
हे बघ, चिकनचा पीस तुटला पण आहे.
खा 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 तू.
आणि शेंगा. नमस्कार, मी रमेश गोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही लावतोय, गावाला आलेलो आहे, म्हणजे आज लावणार आम्ही पोपटी. तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना पोपटी कशी आम्ही लावतोय ते बघायला भेटणार आहे. हे बघा, गावाला आहे, गावची संध्याकाळ, वातावरण भारी असतं संध्याकाळचं. आणि थंडी आतापासून म्हणजे सा साडेसहा झाले आता, आणि आतापासून थंडी चालू झाली. आता खालती जाऊन पहिल्यांदा चिकन वगैरे घेऊन यायचं आहे सावर्ड्यात. खाली मार्केटला जाऊन चिकन वगैरे आणूया. तोपर्यंत इथे घरी आहेत ते लोक पाळा वगैरे काढून ठेवतो. भांबुर्डीचा पाळा लागणार आहे आपल्याला भरपूर. आणि आज संध्याकाळचा प्लॅन झालेला आहे आमचा पोपटी लावायचा. चला चिकन आणूया पहिलं. पोपटी बनवायला ना आपल्यासोबत बघा कोण आहे. दिनू लागला इकडे कामाला आणि इकडे बंड्या आहे मस्त. आणि थंडी असली लागते जबरदस्त. आणि आम्ही इथे सगळं खालती सावर्डा मार्केटमध्ये जाऊन सगळं मटेरियल घेऊन आलेलं आहे. अडीच किलो चिकन आहे, कारण खायला पब्लिक जास्त आहे. किती बारा जण आहेत?
बारा जण.
बारा जण आहेत आज. आणि पावटा आम्हाला भरपूर दुकानं फिरलेलं, कारण संध्याकाळचं गेलेलं. आता ह्या साईडला आहे ना, सावर्डा साईडला भरपूर जण पोपटी वगैरे लावतात. तर भाजीवाल्यांकडे आम्हाला पावटेच भेटत नव्हते. एका ठिकाणी भेटले तर हे सगळे घेऊन आले. आम्ही दीड किलो पावटा आणलेला आहे. पावट्या शेंगा चांगला लागतात याच्यावर खायला. आणि अंडी आहेत, एक डझन अंडी. बाकी हे सगळे मसाले वगैरे आणलेले आहेत सगळे. पहिल्यांदा चिकन साफ करून आहे ना त्याला सगळे मसाले वगैरे लावून ठेवू. आणि इकडे दही पण आणलेलं आहे. दह्याचे दोन डबे आहेत, एक मोठा आहे एक छोटा आहे. आणि आजचा मटका आहे हा बघा, एवढा मोठा मटका आणलेला आहे. आणि मेन आहे तो ह्याच्यावरती सगळा कारोबार आहे, भांबुर्डीचा पाळा. आणि आपल्याला हा गावाला भेटतो ना मस्त, त्याचा सुगंध एवढा सुटला आहे जबरदस्त हा एवढा, कारण पाळा आपल्याला जास्त लागणार आहे पोपटी लावण्यासाठी. खालती पहिला पाळ्याचा थर लावणार, त्यानंतर बाकी सगळं मटेरियल ठेवणार. चला प्रोसेस चालू झालेला आहे. पहिल्यांदा हे सगळं साफ करून घेऊया, नंतर मग आपण चालू करू.
हे आज मीच बनवणार आहे, म्हणजे मी म्हणजे सगळे आम्ही एकत्र बनवणार आहोत. पण सगळं पहिल्यांदा मसाले वगैरे सगळे ॲड करतोय. पहिल्यांदा आपल्याला ही अद्रक लसूण पेस्ट पहिली मिक्स करून घ्यायची. आम्ही चार पॅकेट आणलेली आहेत. अडीच किलो चिकन आहे. असं जवळजवळ ये तू, कॅमेरामॅन बरोबर नाही असं इथे ये ना, मिक्स करतोय दिसला पाहिजे. हां असं
चिकूला की चिकू पण आमचा बोलतो हा.
पण जास्त अद्रक लसूण वगैरे असली ना ते व्यवस्थित लागलं पाहिजे त्याला.
कोणत्या तुमचं चॅनल? KOKANCHA RAMESH. कोणतं रमेश? त्या काय बघतोय
आणि हा चिकन मसाला तीन
एव्हरेस्टचा नव्हता.
नाही माहिती.
पॅकेट चिकन मसाला टाकायचा आहे.
ए मी पण आले पाहिजे इथं अंडी धुते ती.
सांडलेला आहे खाली.
हे मिक्स झालं की मी करतो बरोबर. झालं ना.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
आणि ते दही
हे चिकन मसाला टाकून झालाय.
आपल्याला ह्याच्यामध्ये ना जास्त पाणी नाही सुटलं पाहिजे, कारण आपल्याला हे पीस असेच ठेवायचे शेंगांवरती आणि त्याच्यावरती नंतर मग अंडी वगैरे ठेवायचे. त्यामुळे पहिलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन आणि आता त्याला सगळे मसाले लावून घेऊया.
मच्छर बघ एवढं बघ.
ताई इकडे अंडी धुवत आहे.
काढ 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 त्यांचे पण.
स्टॉप केलंयस ना?
हाय.
हे इकडे बाग्यांची कामं करतायत.
नाही, पण व्हिडिओ काढते.
अक- अक्षय पण बसलाय.
अक्षय पुढच्याला बनवणार बरोबर ना? अक्षय बघून.
कुकरमध्ये बनवते.
हे बघा सगळे मसाले वगैरे लावून घेतलेले आहेत आणि थोडं थोडं पाणी पण सुटलं आहे. हे बघा
वाटायची शेंगा भेटलं.
व्यवस्थित सगळं सगळ्या चिकनला आहे ना मसाले लागले पाहिजेत. मीठ पण टाकलेलं आहे.
धुळकट काढलेस पण अक्षय बघ बघ मग
होय बोलतो डायरेक्ट. हा हा हे
हे काय सगळे असे झाले.
हे बघा या मडक्यामध्ये आहे ना पहिला ह्या भांबरुडीचा पाळा आपण व्यवस्थित थर लावून घेऊया खालती.
हे मटका भारी आहे पण पाण्यासाठी.
नंतर मडकं काय झालं नंतर?
चांगला राहील तर ठेवायचा.
साईडनी पूर्ण पाळा राहिला पाहिजे, नाहीतर शेंगा वगैरे आहेत ना करपतात.
पाणी नव्हतं. चांगलं तर कराबलीला चांगला असतो.
खाली जरा जाड कर.
पाणी हा कितीला पडला मडका?
दाखव त्याला पुढे, आतमध्ये आतमध्ये दाखव.
तीनशे रुपये.
काय बोलतो?
हो महाग आहे.
आतमधला थर आहे ना व्यवस्थित लावून घेऊ.
महाग किती माहिती आहे काय?
आम्ही बनवणार बनवणार शेवटी त्यांना गावालाच बनवलं. आमच्या इकडे पण चांगली झाली असती थर्टी फर्स्टला, पण त्यांनी नाही केला.
बघ अंडी एकदम चका.
पूर्ण आहे ना थर लावून घेतलेला आतमध्ये आणि ह्याच्यामध्ये आता सगळ्या शेंगा वगैरे आपण टाकू.
ए, हेच ना ते सफेद सफेद येतात ती पानं मोठी मोठी, हेच आहे ना ते.
चला चिकन ठेवायचे.
भातावरती पसरून जातो ते हाताला लागलं की आपण घासतो ना हे पान.
चिकूच्या भारी लागला होता लहान असताना.
इकडंच ना.
होय माहिती ना, ते का आतल्या रूम मध्ये किचनच्या एवढा होता चांगला.
हे बघा, पहिल्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत
काय बापरे, चिकूच्या पायाला लागलेला तो काळा काळा दिसला ना.
कारण मटेरियल जास्त आहे आणि मटका झाला आहे छोटा.
तिथंच भरतात पीठ, अंडी, वाटाणे, शेंगा घातल्या तर टाकतात, नाही तर नाही टाकत.
असं ना,
मी पावडीत झालेला.
ह्यात चिकन ठेवूया आता.
हम्म.
हे बघा, आपण थोडा ना याच्यासाठी आपल्याला इथे आज पोपटी करायची आहे, त्यासाठी थोडा खड्डा मारून घेऊया आणि साईडनी मस्त त्याच्यावरती पेटण्यासाठी गवत वगैरे सगळं काय काय टाकू आपण. हे बघा, जास्त असं नॉर्मल काढ, बस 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 होईल असं. हे बघा, चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आणि इकडे ह्या अजून शेंगा आहेत. पहिले चिकन टाकून घेऊ आतमध्ये आणि त्यानंतर मग त्या उरलेल्या शेंगा वरतून, आणि आपल्याला त्यामध्ये अंडी पण टाकायची आहेत. आपण एक डझन अंडी आणलेले आहेत. हे बघा, अजून एक मटका लावायचा आपल्याला. हा बघा, इथे एक मटका आहे, हा वाला मटका अजून लावू, म्हणजे सगळं मटेरियल डिवाइड करू. शेंगा वगैरे तर आहेत आपल्याकडे, पाळा पण आहे इकडे. आता हे पीस टाकून घेऊया, अर्धा तास झालेला आहे आपल्याला. हे बघा, आपल्याला ते जास्त पण एकावरती एक नाही टाकायचे आहेत, कारण शेकले पण पाहिजेत चांगले. आता ह्याच्यावरती अंडी ठेवूया.
हे घे.
चप्पल काढतो.
सहा अंडी याच्यामध्ये टाकूया आणि सहा अंडी दुसऱ्या मड मडक्यामध्ये टाकूया. हे बघा, आणि याच्यावरती शेंगा टाकायच्या आहेत आपल्याला आणि नंतर मग त्याच्यावरती पाळा चेपून पॅक करून टाकायचं त्याला.
हम्म? काय बारा जण बारा अंडी. हा.
माझ्या तो
हे बघा, सगळं मटेरियल टाकलेलं आहे आता. आता ह्याच्यावरती हा आंबोळीचा पाळा आहे ना, तो मस्तपैकी त्याच्यावरती आता पूर्ण पॅक करून घेऊया वरपर्यंत.
तुम्हाला आतमध्ये दिसतंय काय अंडा बिंड
असं पकडून ठेवू मटका,
तिकडे उभं राहून कुठे दिसणार आहे?
असं व्यवस्थित दाबून पाळा सगळा भरून ठेवू.
बस. हे बघा, दोन्ही मटके रेडी झालेले आहेत. हे बघा, इकडे एक आणि इकडे एक. तर ह्यांना आता आपण आगीमध्ये टाकूया. हे बघा, दोन्ही मटके व्यवस्थित त्यांची तोंड खालती पॅक करून टाकलेले आहेत. हे बघा, माती वगैरे टाकून. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही दोन्ही एकत्र आगीमध्ये टाकणार आहोत.
पूर्ण नाही घालायचं.
हे बघा, हे लाकडं वगैरे लावूया वरती.
हे ते पाय बी खाली जा पोरांनो.
होळीला टाइम आहे, आज होळी पेटवतो आम्ही.
होय रे होय. हाच आहे ना तो?
हे बघा, आपली होळी तयार झालेली आहे. कोणाला फाग येत असेल तर बोला. अजून थोडी लाकडं अजून चेपू, कारण आपल्याला जास्त आग पेटली पाहिजे, कारण दोन मटकी आहेत. पेटू काय?
हो हो हो.
पेटू? फाग बोला लवकर.
नाही बाबा, मला नाही माहिती.
चिकन बनवताय काय? वा, घाबरायचं नाही, डायरेक्ट पडशील खाली.
होळी लागली रे, होळी लागली रे, पटकन जा.
फटाके वाजवा, फटाके वाजवा.
होळी लागली, होम लागले.
मला आग लागली.
हा, होम होम.
मला पण द्या दोन.
आगे आगे चला, शूटिंग करा. होळी रे होळी.
वाव, बोका.
हे बघा, आपली पोपटी व्यवस्थित भाजलेली आहे. तरी पाऊण तास झाला मस्त आगीमध्ये होते. आता साईडनी माती वगैरे साईडला गेले. हे बघा, दोन कसे गोळे आहेत, <laughs> त्यांचे तोंड खालती मातीमध्ये ठेवलेली आहेत. तर थोड्या वेळानं काढू त्याला बाहेर, बघूया शेकलंय काय. शेकलं असेल, पण पाऊण तास झालाय. झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया एक एक मटका. गरम आहेत. हा, जसा पोपटीचा वास येतोय मस्त.
भूर.
आला ना वास येतोय ना?
मस्त वास येतोय.
आता बघा कसा वास येतोय.
करपले.
करपले नाही.
चिकन अंडे आपले आता तयार झालेले आहे.
हे बघा, खालती थोडं करपलं, कलेजी भेटली.
कलेजी भेटलेली आहे.
मला पण भूक लागली.
पीस बघा,
माझ्या नावाची.
खाऊ नको, तुला भूक लागली ती.
हा लेग पीस.
हा जा तिथं खा.
तू खायचं नाही, उपवास आहे.
अरे यार,
उपवास
त्याचा पाळा थोडा हे झालाय.
म्हणजे दोन कलेजे एकसाथ आहेत काय?
चांगला मग चांगला असतो.
चिकन चांगलं नसते.
शेंगा शेंगा मस्त लागतात खायला इथल्या.
त्याला अंदाज होता आवडत.
अंडा
हा.
आपली पोपटी रेडी झालेली आहे. आता सगळे तुटून पडा. हे बघा चिकन बघा, <laughs> मस्त शेकलेलं आहे.
हे बघ, चिकनचा पीस तुटला पण आहे.
टाक तोंडात तू.
खा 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 तू.
आणि शेंगा हो कशा वाफा येत आहेत जबरदस्त. आणि ह्या शेंगा, ह्या शेंगातले दाणे जबरदस्त लागतात खायला. हे बघा, फक्त एका मडक्यात थोडं आहे ना, ह्या मडक्यामध्ये थोडंसं करपटलं तर आग जास्त लागली.
ए हा बघ पीस.
बाकी हे बघा चिकन बघा इकडे.
माझ्या डोळ्यातून चांगले आहे.
हां,
तीन अंडे
खाऊन झोपला?
हे बघा, आता मस्त टेस्ट करूया सगळे.
मला अंडे नाही. ताई खाऊन झोपला?
कसं चांगलं झालंय?
होय.
हां,
मस्त आलाय, एक नंबर
एक प्लेटमध्ये घे.
जबरदस्त.
झालाय.
पहिल्यांदाच लावलेली आहे, मी तर पहिल्यांदाच लावली, पण मस्त झाले.
छान आहे.
चला आपण पण टेस्ट करूया. शिजलाय मस्त, हे बघा पीस भारी शिजलाय, चिकन वगैरे.
नाही मग चांगलं दिलं, मस्त
कशी लाईट का येत नाही ती व्यवस्थित?
हम्म,
फ्लॅश चालू केलं.
भारी झाले.
दिनू, ते पातळ साईडला ठेव.
पोपटीमधल्या ना शेंगा खायला मस्त लागतात, त्यातले दाणे, पावट्याच्या शेंगा मस्त. या पोपटी खायला. हे दिनू कसे आले?
याच्यात अंडे टाक ना दोन.
एक नंबर
भारी,
अंडी जरा ठेवा याच्यामध्ये.
मस्त आले.
एक
मसाले एक नंबर
मस्त झाले,
नंबर ना.
झालेले आहे.
कडक मध्ये
छान झाले, एक नंबर कडक
<laughs>
घरी गेल्यावर ते आमची कुकर मध्ये बघा.
छान झाले. दुसऱ्या कोणाच्या
अंडा शिजलाय ना?
नाही ते कॅमेरा हे
त्याच्यावर काढायचे.
हा
पुस-
हा,
शिजलाय
ती नाही खायला.
पुसायचा पाठचा कॅमेरा आहे ना,
जबरदस्त.
काय नाही.
काहीतरी प्रॉब्लेम झालाय त्याचा.
पाठचा
तो
बघा अंडी,
कॅमेरा आहे ना तो
बॉल बघा, ते गेले आतमध्ये.
हो सगळी अंडी वगैरे व्यवस्थित शिजलेली आहेत.
पुसायचा येतो व्यवस्थित. आपले हात बीत लागतात ना तेव्हा तो येतो.
आणि चिकन तर एक नंबरच झाले.
हे एक शेंग टाकायची नाही कुणी एवढ्यातली नाही, सगळ्या स- खायची.
ए इकडे मी भरवते इकडे.
हा,
मी ना खाणार.
शिजलाय का अंडा? शिजलाय? हो इकडे बघ,
धर त्यांना त्यांना अंड दे.
तिकडे.
अंड खा अंड.
शिजलाय,
ताई ना अंड अंड खा अंड.
शिजला.
अंड.
हे बघा सगळेजण आता खायला बसलेले आहेत. पोटभर खा.
आणि एक नंबर झालंय, मस्त झालंय.
हो मस्त. आणि थंडीतून हा बेत भरपूर जण करतात. ह्या अशा व्हिडिओ आहेत ना यूट्यूबला भरपूर जण असतात, पण मी पहिल्यांदा ट्राय केली स्वतः, म्हणजे आम्ही लावली पहिल्यांदाच, तर मस्त झाली.
अंड हवाय, अंड हवाय, अंड देऊ काय? उकडलेला अंड खा. मसाला होता याच्यावर.
पण एका मडक्यामध्ये थोडे शेंगा वगैरे थोडं करपल्या, बाकी काय नाही, पण टेस्ट भारी आहे, एक नंबर.
माहितीये मला पण ते
पाहिजे ना सोडून.
थंडीतून वातावरण भारी झालं. तर चला हा व्हिडिओ होता पोपटीचा, कसा वाटला?
तिला अंड नको.
आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर subscribe करायला विसरू नका.
चिकू धर या.
चला इथंच थांबूया, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा तो अंडी
Bye bye.
का मग नाचू.
सगळेजण तुटून पडलेत पोपटीवरती.
वास तो येतो बरोबर.
मीठ कमी झालं.
त्या मोठाच घातलाय रावण, मग आता काय जेवणार मग?